नमस्कार. आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या आणि म्हणजे संवेदनशील विषयावर बोलणार आहोत, मराठी भाषेची आजची स्थिती.
हो.
आपल्याकडे एक यूट्यूब व्हिडिओ आहे ज्यात काही परखड मतं आहेत आणि त्यातला मुख्य प्रश्न असा की मराठी भाषा खरंच धोक्यात आहे का, म्हणजे तिला वाचवायची गरज आहे का?
नक्कीच. आणि या विषय असा आहे ना की तो आपल्या ओळखीशी, आपल्या इतिहासाशी आणि भविष्याशी पण जोडलेला आहे.
बरोबर.
या व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच एक निरीक्षण आहे बघा, मराठी भाषेचा प्रत्यक्ष वापर आणि तिचं समाजातलं स्थान. तिथून सुरू करूया?
हो हो. त्यात असं म्हटलंय की अनेक मराठी लोक म्हणजे हॉटेल्समध्ये किंवा ऑफिसमध्ये सहज हिंदी किंवा इंग्रजी वापरतात.
हं.
पण मग सोशल मीडियावर गेलं की मराठीचा अभिमान दिसतो. हा जो काय म्हणतात त्याला विरोधाभास आहे, तो का जाणवतो?
याचं एक कारण असू शकतं सामाजिक प्रतिष्ठा, म्हणजे स्टॅटस सिम्बॉल वगैरे, जसं त्या व्हिडिओत पण म्हटलंय.
अच्छा.
पण याच्या मुळाशी अजून काही गोष्टी आहेत, म्हणजे भाषेच्या वापराला मिळणाऱ्या संधी किंवा तिची स्वीकृती. व्यावसायिक जगात जर दुसरी भाषा जास्त सोयीची वाटली तर मग दैनंदिन वापरावर परिणाम होतोच.
हं. हं.
आणि मूळ मुद्दा तोच आहे की जर आपणच, म्हणजे स्थानिक भाषिकच, आपल्या भाषेला प्राधान्य देत नसू तर मग बाहेरून आलेले लोक का शिकतील किंवा का आदर करतील?
आणि इथे मग तो इतिहासाचा संदर्भ पण येतो. व्हिडिओ म्हणतो मराठी तेवीसशे वर्ष जुनी आहे, महाराष्ट्री प्राकृतमधनं आलेली. सातव्या शतकातले शिलालेख पुरावा आहेत.
बरोबर.
आणि हिंदीचा औपचारिक विकास तर खूप नंतरचा, एकोणीसाव्या विसाव्या शतकातला. एवढा मोठा वारसा असून सुद्धा आज वापर कमी होतोय, हे कसं?
हो ना, हा वारसा खूप मोठा आहे. ज्ञानेश्वर माऊली, मुकुंदराज, केवढं मोठं काम आहे बाराव्या तेराव्या शतकातलं.
अगदी.
आणि आज भारतात हिंदी, बंगाली बरोबर मराठी तिसरी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे. तरीही तिला अनेक ठिकाणी दुय्यम स्थान मिळतं.
हम्म.
तेव्हा तिचं महत्त्व आपोआप वाढतं.
व्हिडिओ तर थेट मराठी माणसांवरच बोट ठेवतोय की आपणच मराठी सिनेमे, नाटकं, साहित्य यांना पुरेसं महत्त्व देत नाही.
हम्म.
म्हणजे बाहेरच्या देशात गेलो की तिथली भाषा शिकतो, पण महाराष्ट्रात आलेले इतर भाषिक मराठी शिकत नाहीत आणि आपणही त्यांना आग्रह करत नाही शिकण्याचा.
हम्म.
हे हे इतकं सरळसोट आहे का की यात अजून काही कंगोरे आहेत?
हां, यात तथ्य नक्कीच आहे, पण हे थोडं सरलीकरण पण असू शकतं. म्हणजे व्हिडिओमधलं एक निरीक्षण महत्वाचं आहे की फक्त भाषा येत नाही ही समस्या नाहीये.
मग काय?
तर काही लोकांना मराठी येत नाही याचा अभिमान वाटतो, ही जास्त गंभीर गोष्ट आहे. आणि मग लोकांमध्ये एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, चीड निर्माण होते.
हम्म.
त्या व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे कधीकधी जी टोकाची प्रतिक्रिया दिसते ना, हिंसा वगैरे, अर्थात त्याचं समर्थन नाहीये, पण ती याच फ्रस्ट्रेशनमधून येते.
हो. बरोबर.
लोकांचा संयम सुटतो.
बरोबर.
त्यामुळे वैयक्तिक जबाबदारी तर आहेच, पण शिक्षण व्यवस्था, आपलं शहरीकरण, माध्यमांचा प्रभाव हे मोठे घटक पण विचारात घ्यायला हवेत.
तरुणाईबद्दल पण चिंता आहे त्यात.
हां.
इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये मराठीची गोडी लागत नाहीये, पहिली दुसरी वेलांटीचा फरक कळत नाहीये, मराठी म्हणजे लो स्टँडर्ड अशी काहीतरी समजूत होते का?
ही मानसिकता एक आव्हान आहे खरंय.
हा.
आणि इथे ना डिजिटल आणि मनोरंजन माध्यमांची भूमिका खूप महत्वाची ठरते.
कशी काय?
त्या व्हिडिओत दाक्षिणात्य सिनेसृष्टीचं उदाहरण आहे.
हो.
ते लोक आधी स्वतःच्या भाषेत एकदम उत्तम कंटेंट बनवतात, मग तो इतर भाषांमध्ये जातो.
हो.
हा जो त्यांच्या भाषेबद्दलचा आग्रह आहे, चिकटपणा म्हणा हवं तर, हो, तो मराठी कंटेंट निर्मितीमध्ये वाढायला हवा.
हा. चिकटपणा.
जर तरुणांना त्यांच्या आवडीच्या माध्यमात, त्यांच्या भाषेत, त्यांच्या शैलीत दर्जेदार मराठी काही मिळालं तर ते बघतील की ओढा वाढेल आपोआप.
तर मग उपाय काय? व्हिडिओ काहीतरी सांगतोय, सुरुवात स्वतःपासून, घरापासून करा.
अगदी. कुठेही जा, पहिलं वाक्य मराठीत बोला. समोरच्याला नाही आलं तर प्रेमाने शिकायला सांगा. हा एक मार्ग झाला.
बरोबर. हा वैयक्तिक पातळीचा आग्रह महत्वाचा आहे. पण व्हिडिओमधला दुसरा मुद्दा मला जास्त धोरणात्मक वाटतो, आर्थिक सक्षमीकरण.
म्हणजे?
म्हणजे मराठी माणसांनी उद्योगात, व्यवसायात मोठ्या प्रमाणावर यशस्वी व्हायला हवं. जेव्हा मराठी उद्योजक वाढतील, मराठीतून व्यवहार करतील, लोकांना नोकऱ्या देतील, तेव्हा कामाच्या ठिकाणी मराठीचं महत्त्व आपोआप वाढेल.
हम्म.
मालक किंवा बॉस मराठीत बोलत असेल तर इतरांना पण शिकावंसं वाटेल किंवा शिकावं लागेल.
अच्छा, म्हणजे आर्थिक ताकद आणि भाषेची प्रतिष्ठा यांचं थेट नातं आहे.
अगदी अतूट नातं आहे. केवळ भावनिक आवाहन करून उपयोग नाही. म्हणजे थोडक्यात काय, तर मराठीला व्यवहाराची, ज्ञानाची आणि मुख्य म्हणजे अर्थार्जनाची भाषा बनवणं हे जास्त गरजेचं आहे.
अगदी बरोबर. आजच्या चर्चेतून हेच स्पष्ट होतंय की भाषेचं भवितव्य हे फक्त सरकारच्या धोरणांवर किंवा काही मोजक्या लोकांवर अवलंबून नाहीये, तर ते आपल्या प्रत्येकाच्या रोजच्या वागण्यात, आपल्या निवडींमध्ये आणि आपल्या दृष्टिकोनात दडलेलं आहे.
तर नक्कीच.
आणि जाता जाता प्रत्येकानं विचार करण्यासारखा एक प्रश्न सोडून जाऊया. आपली भाषा अधिक समृद्ध आणि जिवंत ठेवण्यासाठी आपण इतरांकडून अपेक्षा करण्याऐवजी स्वतःच्या सवयींमध्ये किंवा विचारांमध्ये असा कोणता एक छोटा पण ठोस बदल आजपासून करू शकतो?